ये इधर से भी है.
जिओ वाटत है.
हम्म.
एक पोरले धरते चला. पोरले दाड थोडका नाही काय सरले गेली जायचं का? तो कोण धरतो? थोडका द्यायची काय? गांधीचा पेट नाही घे.
हा पांढरा जांभूळ आहे बघा. हा आयुर्वेदिक पांढरा जांभूळ असाच पिकलेला आहे. खाण्यासाठी स्वादिष्ट, गोड, शुगरसाठी अत्यंत महत्त्वाचं, विशेष आयुर्वेदिक. असं कोणतंही रासायनिक खत रासायनिक खत वापरलेलं नाही, सगळं ऑर्गेनिक आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने हे पिकलेले जांभळ आहेत. हा गडी तोडतोय बघा. एकदम रुचकर, खाण्यासाठी स्वादिष्ट, शुगरवाल्यांसाठी गोड असूनही फायदेशीर, अत्यंत महत्त्वाचं जांभूळ आहे बघा. याचं नवीन बहार आहे. पहिली वेळेस हा तोडा चालू आहे. सुरुवातीला एक सॅम्पल म्हणून यावर्षी हे जांभळं घेतलेले आहेत. अवघ्या दीड वर्षाचे झाड आहे हे. आणि याच्याच बाजूला असे चोपन्न झाडं फक्त पांढरे आहेत आणि बाकीचा बहाडोलीचा हा बगीचा आहेत. दीड वर्षाचे सगळे झाडं आहेत हे. टोटल सगळे एकूण पाचशे झाडं, चाळीस झाडं आहेत. अजून जो काळा जांभूळ आहे त्याचे हे पलीकडचे झाडं आहेत, त्याला आलेलं नाही. पण पांढरा जांभूळ अशा पद्धतीने ह्या दीड वर्षामध्येच चालू झालेला आहे बघा. बघू आता याचा कसा रिझल्ट येतो भविष्यात. सध्या तर फार बहार इतका आलेला होता, खूप आलेला होता, पण मीच स्वतः हे ठिकाणी कमी केलेलं आहे. प्रत्येक झाडाला असे किलो, दोन किलो, किलो, दोन किलो असे यावर्षी घेतलेले आहेत. झाड मोठे व्हावे म्हणून यावर्षी बहार स्वतः खूप आलेला होता, पण बहार तोडला तो. तर आपल्याकडे प्रथमच जोगवाडा शिवारात हा पांढरा जांभूळ, पांढऱ्या जांभळाची झाडं हे मी लावलेले आहेत.